अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा संघटना कशा पद्धतीने उभी करायची, तर ह्या मंडळींनी खरंच अतिशय मेहनतीनं संघटना उभी केली. आणि माऊलीदादा व्यक्तिमत्व असे, आपण कोणाला जास्त सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते त्या ठिकाणी हजर असतात. कोणाचाही फोन जाऊ द्या, कोणत्या कार्यकर्त्याचा जाऊ द्या, कोणाचं काही सुख असेल, दुःखाची घटना असेल, रात्रीच्या 11 असू द्या, 12 असू द्या, पहाटेची वेळ असू द्या, हे व्यक्तिमत्व त्या ठिकाणी त्या व्यक्तीला मदत करण्यासाठी त्या ठिकाणी उभं असतं. आणि मग अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं आपण निश्चितपणानं त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, अशा व्यक्तिमत्वाला ताकद दिली पाहिजे. आणि आमदारकी त्यांच्यासाठी काही नवीन नाही आहे, कारण त्यांनी पहिल्यापासून गाव पातळीवरती सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. बॉटम रँकला त्यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच म्हणून काम केले. तदनंतरच्या कालखंडामध्ये त्यांना पंचायत समितीची संधी मिळाली. पंचायत समितीमध्ये सुद्धा अतिशय छान प्रकारचं काम त्यांनी केलं. लोकांच्या काही स्कीमा असतील, योजना असतील, शेतकऱ्यापर्यंत त्या पोहोचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेची संधी त्यांना मिळाली. त्याही कालखंडामध्ये त्यांनी अतिशय जनतेची चांगल्या प्रकारे सेवा केली. ज्या ज्या योजना असतील गव्हर्नमेंटच्या, शासनाच्या, त्या त्या योजना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.